नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अनामिका मात्र आरशाजवळ बसलेली असते आणि स्वतःला बघत असते. त्यानंतर तिचं लक्ष गळ्यातल्या मंगळसूत्राकडे जाते. तेवढ्यात मात्र तिथे सोहम येतो आणि सोहम विचारत असतो की कलावहिनीने सही केली डिवोर्स पेपरवर आणि त्याला सगळा घडलेला प्रकार आठवतो. काजलचीही आठवण येत असते. दुसरीकडे मात्र त्याला हेही आठवतं की आज माझ्या लग्नाच्या दिवशी खरं तर माझं लग्न झालं, पण माझ्या दादाच्या संसाराचं काय आणि आमची कलावहिनी या घरात नाही हे मात्र सत्य मला पचवतच नाही. तेवढ्यात मात्र आरशामध्ये आता अनामिकाला सोहम दिसल्यामुळे ती उठून उभी राहते आणि त्याच्याकडे जाते. त्यानंतर मात्र आता ती सोहमच्या जवळ जाऊ लागते, परंतु आता इकडे सोहमला पुन्हा एकदा काजलचा चेहरा आठवतो आणि तो अनामिकाला दोन वेळेस दूर लोटतो. त्यामुळे अनामिका मात्र आता त्याला प्रश्न विचारते. तेव्हा मात्र तो सांगतो, काही नाही, थोडंसं डिस्टर्ब आहे, आज घरामध्ये जे झालं त्यामुळे मी आलोच जरा, मला एक महत्त्वाचा फोन करायचा आहे. आणि असं म्हणून सोहम मात्र आता तिथनं पळ काढतो. दुसरीकडे मात्र अनामिका अपसेट होते आणि ती तिथेच बसते. इतक्यात तिथे रजनी येते आणि तिला विचारू लागते काय झालं. तेव्हा ती म्हणते काही नाही, असंच बसले होते. तेवढ्यात रजनी तिला तिच्या सासूने दिलेले तोडे देते आणि हे मी आता तुला देते आहे असं सांगते. दुसरीकडे सोहम बाहेर येतो तेव्हा आबा त्याला बाहेर दिसतात. तेव्हा तो विचारतो, तुम्ही एवढ्या रात्री बाहेर का? तेव्हा आबा म्हणतात की घरामध्ये खोलीत बसून जरा कसं तरी होत होतं म्हणून जरा मोकळ्या हवेत आलो, पण तू इथे का आला आणि एकटा कसा काय आला? तेव्हा तो सांगू लागतो, खरं तर आबा मला खरं सांगू का, आज खूपच विचित्र वाटतं आहे. माझ्या लग्नाच्या दिवशी आपली कलावहिनी या घरातनं निघून गेली. खरंच ती किती ग्रेट होती आणि ती घर सोडून गेली आहे. दादाचा संसार या सगळ्या गोष्टी मला त्रास देत आहे. तेव्हा आबा मात्र त्याची समजूत काढतात आणि आता त्यानंतर ते तिथून निघून जातात. दुसरीकडे सोहमही त्याच विचारात असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र किचनमध्ये आता अनामिका आणि रजनी असतात आणि दोघी जणी काम करत असतात. तेवढ्यात मात्र आता आजोबांना कलाची सवय असते, त्यामुळे त्यांना त्यांची आठवण येते की आज घरात पूजा असती तर सगळी तिने किती उत्तम केली असती, रांगोळी वगैरे सगळं. तर रजनी म्हणते, हो बरोबर आहे, तिच्याशिवाय सगळं अपूर्ण वाटतं आहे, कारण की तीच सगळं करायची, पूजेचा प्रसाद वगैरे हे सगळं तीच बघायची. आणि तेवढ्यात आता आबा मात्र अद्वैत शेजारी बसतात आणि आम्हाला एवढी तिची कमी जाणवते म्हटल्यावर तुला तर किती जाणवत असेल. इतक्यात मात्र आता राहुल आणि बाकी तिथे बसलेले सगळे तोंड वाकडं तिकडं करतात, परंतु आता इकडे आबा अद्वैतला सांगतात की इतक्या दिवस तर ठीक होतं, पण तिला आपण बोलण्याची संधीच दिली नाही, तिच्यावर आरोप होत होते, अपमान होत होते, पण एक बाजू मात्र रिकामीच राहिली. आणि असं म्हटल्यावर आता बोर्डवरची एक बाजू आता इकडे अद्वैतला आठवते. दुसरीकडे कला सुद्धा याच विचारात असते की आता मात्र पुन्हा ती त्या घरात जाणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अद्वैतला पश्चाताप होत असतो. तो म्हणतो इतकं सगळं झालं आहे, आता ती अति आगाऊ डोक्यात राग घालून बसली असणार आणि ती काय आता पुन्हा घरी येणार नाही, पण मलाच काहीतरी करायला हवं.
इकडे कला सांगत असते की आता अद्वैतला जे पाहिजे होतं ते मी दिलं आहे, त्यामुळे आता मी तिथे पुन्हा कधीच जाणार नाही. आणि असं म्हणून ती तिच्या आईला निर्णय सांगते. तेवढ्यातच आता दरवाजामध्ये अद्वैत येतो आणि इकडे संगीता म्हणते, जावई बापू तुम्ही का? तर आता कला मात्र लगेच बघू लागते. तर तेव्हा अद्वैत म्हणतो, हो घरामध्ये पूजा आहे आणि चांदेकरांच्या मोठ्या सुनेला मी न्यायला आलो आहे. आणि हे ऐकताच मात्र कलाच्या चेहऱ्यावर क्षणभरापुरती आनंद येतो, परंतु तिच्या मनातला राग आता पुन्हा एकदा बाहेर येतो. आणि आता अद्वैत बरोबर ती घरी पुन्हा जाणार का हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.